आज आपण जी चर्चा करणार आहोत मित्रांनो, तो विषय आहे जाणता राजा. आता ह्या वर्तमान काळातला जाणता राजा, ह्या कलियुगातला जाणता राजा, याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. मग काकांचा उदो उदो करणं गरजेचं आहे, काकांची काय गाथा गाणं गरजेचं आहे, काकांचं मोठेपण करणं गरजेचं आहे, ते गातायत. मित्रांनो, हे जे शरदचंद्रजी पवार आहेत यांनी राजकारणामध्ये असं काय देदीप्यमान कार्य केलं आहे. बाळासाहेब ठाकरेंना जी उपाधी मिळाली आहे ना, हिंदू हृदय सम्राट, ही कुठल्या पत्रकाराने दिलेली नाही आहे, ही कुठल्या चाटुकाराने दिलेली नाही, कुठल्या हुजऱ्याने दिलेली नाही आहे, ही त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांनी त्यांना दिलेली उपाधी आहे, हिंदू हृदय सम्राट. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणून जी उपाधी मिळाली आहे ती कोणी त्यांच्या हुजऱ्यांनी, चाटुकारांनी, गुलामांनी नाही दिलेली आहे, ती त्या रयतेने, त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्यांनी दिलेली आहे. 2024च्या निवडणुकीमध्ये जे काय त्या मतदारांनी केलेली घोडचूक त्यांच्या लक्षात आली आणि आपण नरेंद्र मोदीजींना अबकी बार 400 पार व्हायला दिलं नाही आणि 240वरच रोखलं. मित्रांनो, लक्षात आलं का? मग शरदचंद्रजी पवार हे जाणता राजा आहेत का? दुसरं चाणक्य. चाणक्य, अरे चाणक्याने ह्या देशासाठी, ह्या भारतवर्षासाठी ते झटलेत, त्यांनी ती रणनीती भारतवर्षासाठी वापरली. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला, जाणता राजा, ह्या जाणता राजाचा मी हा समाचार घेतलेला आहे. हे पब्लिक है, सब जानती है. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, शरदचंद्रजी पवार हे जाणता राजा आहेत का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, शरदचंद्रजी पवार हे चाणक्य आहेत का? की चाणक्य आहेत की शकुनी मामा आहेत? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, माझ्या एक दोन व्ह्युअर्सनी प्रश्न केला, तुम्ही तुमच्या स्टुडिओमध्ये व्हिडिओ बनवत नाही, आता तुम्ही आउटडोअरला व्हिडिओ बनवताय, काय कारण काय आहे? मित्रांनो, याला कारण एकच आहे की थोडंसं बाहेरच्या वातावरणामध्ये मन जरा प्रफुल्लित होते आणि बऱ्याचशा गोष्टी डोक्यात येतात, आपले विचार मांडायला आणखीन एक ऊर्जा निर्माण होते.
आणि पहाटेच्या वेळीचा जो सूर्याची किरणं आहेत ती कळत नकळत आपल्या अंगावर पडतात. त्याच्यासाठी स्पेशली आपल्याला सूर्यप्रकाशात जाऊन बसायची आवश्यकता नाही, दोन्ही गोष्टी होतात. हा त्याच्या मागचा उद्देश आहे. हे आहे सनातन, हे आहे विज्ञान, सूर्यप्रकाश. आणि सूर्यप्रकाशामुळे काय काय फायदे होतात ते तुम्हाला माहिती आहे. असो, सनातनी वास्तव याच्यावरती मी सनातन काय परत एकदा आणि धर्म काय आहे याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे आता नुकताच, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, तुम्ही तो आवर्जून बघा व्हिडिओ. आज आपण जी चर्चा करणार आहोत मित्रांनो, तो विषय आहे जाणता राजा. आता ह्या वर्तमान काळातला जाणता राजा, ह्या कलियुगातला जाणता राजा, याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. ह्याला जाणता राजा, जाणता राजा म्हणून ही उपाधी जी दिली आहे ना, ही कोणी दिली आहे? ह्या तथाकथित पत्रकाराने. मी तथाकथित पत्रकार का सांगतोय? कारण पत्रकारिता हा जो विषय आहे हा मुळात अस्तित्वातच नाही आहे. कारण त्यांचं जे कार्य आहे, काम आहे, कर्म आहे, कर्तव्य आहे ते ते विसरले आहेत आणि काय करतायत? लावालावी करणे किंवा एखाद्याचं हे करणं, काय गुलामी करणं, चाटुगिरी करणं, हुजरेगिरी करणं, हे जे पत्रकारांचं त्यांचा हा उद्देश आहे आणि उद्दिष्ट आहे, आणि फक्त रोकडा कमवणं. आता त्यामुळे आम्हाला आमच्यासारख्या यूट्यूबरला, पत्रकारांना येऊन ह्या गोष्टी मांडाव्या लागतात. आणि हे जाणता राजा, ह्या जाणत्या राजाने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय बोलले होते? तर छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणण्याची आवश्यकता नाही आहे. हे वाक्य वापरून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला ह्या तथाकथित जाणता राजाने. आता ज्याला जाणीवच नाही समाजाची, रयतेची जाणीवच नाही आहे, अशाला तुम्ही जाणता राजा म्हणाल का? जाणता राजा एकच होऊन गेला ह्या भूतलावरती, जाणता राजा एकच होऊन गेला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मग त्या छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणू नये असं म्हणणारे हे शरदचंद्रजी पवार यांच्या अकलेचा, त्यांच्या बुद्धीचा कीव करावी की त्यांचा राग करावा, तुम्ही ठरवा. आता त्यांचे जे नातू आहेत त्या नातवाने विधानभवनमध्ये, त्या विधानसभेमध्ये आपल्या अकलेचे तारे तोडले.
त्यावेळी त्यांना निलेश राणेंनी उत्तर दिलं. रोहित पवार, कारण शेवटी काकांचा उदो उदो करणं त्यांच्यासाठी अनिवार्य आहे, कारण आता ते संधी शोधत आहेत. काकांच्या अधिपत्याखाली, काकांच्या संरक्षणाखाली आपण कसं मोठं होऊ. अजितदादा एवढे मोठे झालेत आणि काकांना त्यांनी त्या पक्षातूनच बेदखल केलं. ही संधी आपल्यालासुद्धा प्राप्त होऊ शकते आणि त्यासाठी मोठं व्हावं लागेल. मग काकांचा उदो उदो करणं गरजेचं आहे, काकांची काय गाथा गाणं गरजेचं आहे, काकांचं मोठेपण करणं गरजेचं आहे, ते गातायत. मित्रांनो, हे जे शरदचंद्रजी पवार आहेत यांनी राजकारणामध्ये असं काय देदीप्यमान कार्य केलं आहे, समाजासाठी कोणतं कार्य केलं आहे, रयतेसाठी काय केलं आहे, हे जर त्यांनी सांगावं की बाबा हे हे कार्य मी केलं आहे, बारामतीच्या बाहेर त्यांचं असं दैदिप्यमान कार्य तुम्हाला दिसून येणार नाही, फक्त बारामतीपुरतंच मर्यादित. आणि ते पण का, तर स्वतःचे उद्योग त्यांनी चालवले तिथे, माया गोळा करणं, रोकडा गोळा करणं त्या बारामतीच्या मार्फत, बस हाच एक उद्योग आहे ना. त्यांनी बारामतीकरांना समृद्ध केलं आहे, त्यांनी स्वतःला समृद्ध करण्यासाठी बारामतीमध्ये ते सर्व गोष्टी घडवलेल्या आहेत. मग अशी व्यक्ती, अशा व्यक्तीने आपल्या पहिलाच आपला राजकीय गुरु वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांच्या सत्ता उलथवून टाकली आणि मग तोडफोड करून त्यांनी स्वतः ती सत्ता हस्तगत केली. तुम्हाला काय वाटलं, 2019मध्येच ही गोष्ट केली का? देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद प्राप्त होऊ नये, ते मुख्यमंत्री होऊ नये, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार येऊ नये, त्यावेळी केले त्यांनी खेळी, त्याला ते गुगली म्हणतात. ती गुगली त्यांनी यापूर्वीसुद्धा अनेक वेळा टाकलेली आहे. हे षडयंत्र त्यांनी अनेक वेळा रचलेलं आहे. असा हा जाणता राजा. आता तुम्ही त्याला जाणता म्हणाल किंवा अन्य काय म्हणाल हे तुम्ही निर्णय घ्या. तुमचे शरदचंद्रजी पवार यांचे समर्थक असतील त्यांना कुठेतरी टोचलं जाईल, ते कुठेतरी घायाळ होतील.
असो, वास्तव ते वास्तव आहे. मग ह्या अशा व्यक्तीने अनेक वेळेला अनेक पक्षांमध्ये आपली संधी साधून त्या पक्षांचं, त्या संघटनेची नामोनिशाण मिटवलेलं आहे. अनेक नेत्यांशी जवळीक साधून त्या नेत्यांचं नामोनिशाण मिटवलेलं आहे. त्यांचा उद्देश एकच आणि उद्दिष्ट एकच, ते म्हणजे स्वतःला ह्या राजकारणामध्ये सक्रिय ठेवणं, स्वतःच्या हातात सत्ता ठेवणं, सत्तेमध्ये सामील होणं. ज्यावेळी त्यांनी काँग्रेस सोडली आणि त्यांनी पुलोद निर्माण केली, परत ते काँग्रेसमध्ये गेले. ज्यावेळी त्यांनी काँग्रेस सोडली आणि राष्ट्रवादी निर्माण केली, त्यानंतरसुद्धा म्हणजे विचार करा, परत ते काँग्रेससोबत गेलेत. राजीव गांधीचे हात बळकट करायला गेलेत, गरज नसताना. एवढं बहुमत प्राप्त केल्यानंतर, महाकाय बहुमत प्राप्त केल्यानंतर काँग्रेसचे हात बळकट करायला त्यांच्यासोबत गेले. म्हणजे तुम्ही विचार करा, असे हे शरदचंद्रजी पवार. आता रोहित पवार आपल्या काकांचे, काका नाही आजोबा, आजोबांचे गुणगान गाणारच, त्यांचा उदो उदो करणारच, तर त्यांना आपण दोष देऊ शकत नाही मित्रांनो. पण हे समजायला कोणाला पाहिजे, तर जनतेला, नागरिकांना समजायला पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंना जी उपाधी मिळाली ना, हिंदू हृदय सम्राट, ही कुठल्या पत्रकाराने दिलेली नाही आहे, ही कुठल्या चाटुकाराने दिलेली नाही, कुठल्या हुजऱ्याने दिलेली नाही आहे, ही त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांनी त्यांना दिलेली उपाधी आहे, हिंदू हृदय सम्राट. छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणून जी उपाधी मिळाली आहे ती कोणी त्यांच्या हुजऱ्यांनी, चाटुकारांनी, गुलामांनी नाही दिलेली आहे, ती त्या रयतेने, त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्यांनी दिलेली आहे. छत्रपती ही जी उपाधी आहे हे कोणी चाटुकाराने, हुजऱ्याने, सतरंजी अंतरणाऱ्यांनी नाही दिलेली आहे, ही त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या त्या रयतेने दिलेली आहे. कारण तो रयतेचा राजा होता. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. हिंदवी स्वराज्य स्थापन करणं हीच श्रीची इच्छा, हे उद्घोष करून त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी आपल्या आयुष्य पणाला लावलं. त्यांचं पूर्ण आयुष्य रणांगणावरच गेलं.
म्हणजे तुम्ही विचार करा, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा संबोधू नये म्हणून सांगणारे हे शरदचंद्रजी पवार आजपर्यंत त्यांनी काय म्हणतात त्याला, जातीचंच राजकारण केलं. शाहू फुले आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर असं बोलताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा कधी उल्लेख नाही केला. शाहू फुले आंबेडकर का ना शाहू फुले आंबेडकरांचा वारसा त्यांनी जपला. छत्रपती शिवाजी महाराज सोडाच, पण ज्यांचा उल्लेख ते करत होते शाहू फुले आंबेडकर यांचासुद्धा वारसा त्यांनी जपला नाही. त्यांनी जी संस्कार दिले होते, त्यांची जी संस्कृती होती तीसुद्धा जपली नाही. फक्त काय केलं, यांच्या नावाचा वापर करून फक्त राजकारण केलं आणि हिंदूंमध्ये दुही निर्माण केली. शाहूंचे ते कार्यकर्ते, फुलेंचे ते कार्यकर्ते, ते आंबेडकरांचे कार्यकर्ते, आणि तुम्ही एकमेकांबरोबर लढत राहा, डोकी फोडा, मी राज्य करतो, मी सत्ताचा उपभोग घेतो, मी सत्तेच्या रोट्या भाजतो. कार्यकर्ते आहेत आपले, फिरतायत झेंडे घेऊन, बॅनर घेऊन, घोषणा देत, शरदचंद्रजी पवार तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. त्या कार्यकर्त्यांना, त्यांच्यासोबत त्यांना समर्थन करणाऱ्या नेत्यांना किंवा त्या जनतेला, त्या नागरिकांना आपली सद्विवेक बुद्धी जागृत ठेवणं गरजेचं आहे. हा देश आहे लोकतंत्राचा आहे, लोकशाही आहे. लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य म्हणजे लोकशाही. म्हणजे राजा कोण आहे तर तुम्ही आम्ही, तुम्ही आम्ही राजा आहोत. मतदार राजा हा राजा आहे आणि मतदार राजाने 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते दाखवूनसुद्धा दिलेलं आहे की आम्ही काय करू शकतो, होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करू शकतो. ते 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दाखवून दिलं आहे. अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार, 240पर्यंत रोखलं. कोणी रोखलं? मतदार राजाने. पण ते 240पर्यंत रोखताना ह्याने आपली सद्विवेक बुद्धी कुठे ठेवली होती? कोणाच्या तरी चरणी ठेवली होती, ती गहाण ठेवली होती. त्याचा पश्चाताप झाला त्यांना. मग 2024च्या निवडणुकीमध्ये जे काय त्या मतदारांनी केलेली घोडचूक त्यांच्या लक्षात आली आणि आपण नरेंद्र मोदीजींना अबकी बार 400 पार व्हायला दिलं नाही आणि 240वरच रोखलं.
का तर लोकतंत्र खतरे में है हे सांगणारे शरद पवार, हे सांगणारे उद्धव ठाकरे, हे सांगणारे ते राहुल गांधी यांनी आपली काय केलं, आपला मती भ्रष्ट केली, आपली दिशाभूल केली, आपला संभ्रमित केलं आणि आपण केलेली ती चूक आहे, घोडचूक. पण ही घोडचूक करतानासुद्धा जनतेनेच दाखवून दिलं ना, कोणाच्या हातात सत्ता आहे, कोणाच्या हातात अधिकार आहे, ते म्हणजे जनतेच्या हातात. आणि त्यानंतर आपली चूक त्यांनी सुधारली 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि युतीला भूतो ना भविष्यतो असं यश प्राप्त करून दिलं. आणि त्या महाविकास आघाडीचं काय केलं, पानिपत केलं. मित्रांनो, लक्षात आलं का? मग शरदचंद्रजी पवार हे जाणता राजा आहेत का? दुसरं चाणक्य. चाणक्य, अरे चाणक्याने ह्या देशासाठी, ह्या भारतवर्षासाठी ते झटलेत. त्यांनी ती रणनीती भारतवर्षासाठी वापरली, आक्रांतांच्या विरोधात लढण्यासाठी, त्या ग्रीकांच्या विरोधात लढण्यासाठी, ह्या रयतेला न्याय देण्यासाठी ती नीती वापरली. मित्रांनो, ह्या उलट रयतेला कसं काय लुबाडायचं, रयतेचा कसं काय रक्त प्यायचं, हे फक्त ह्या चाणक्याने केलं. आता मी त्यांना चाणक्य संबोधत नाही, ते शकुनी मामा आहेत. शकुनी नीती त्यांनी अगदी योग्यरित्या पाळली, योग्यरित्या त्याचा वापर केला शकुनी नीतीचा. षडयंत्री, शकुनी कसा षडयंत्री होते, शकुनी मामा, यांना शकुनी मामाच म्हणणं आवश्यक आहे. ना जाणता राजा ना चाणक्य, शकुनी मामा. कारण पूर्ण त्याच्या राजकीय आयुष्यामध्ये त्यांनी फक्त काय केले, षडयंत्रच रचली. आजही ते षडयंत्रच रचतायत. ना त्यांचा रयतेशी मतलब आहे, ना जनतेशी मतलब आहे, ना भारताशी मतलब आहे, ना भारतवर्षाशी मतलब आहे, ना या राष्ट्राशी मतलब आहे. त्यांना आपल्या लेकीच्या भवितव्याची हे आहे, तळमळ आहे, चिंता आहे. आणि आता लेकीच्या भविष्यासाठी ते आता अहोरात्र झटतायत, प्रयत्न करतायत. ह्या वयातसुद्धा रोगाने ग्रस्त झालेली व्यक्ती, विचार करा मित्रांनो, कोणाच्या जीवावर जगतायत हे? रयतेच्या जीवावरती. तो मच्छर कसा रक्त पितो, रक्तपिपासू, तसेच हे रक्तपिपासू आहेत. यांना जाणणं गरजेचं आहे, उमजणं गरजेचं आहे.
मित्रांनो, राजकारण हे राजकारणच असते. समाजकारण आणि राजकारण ही गोष्ट वेगळी नाही आहे. या अगोदरसुद्धा उल्लेख केला आहे मी. समाजाच्या हितासाठी केलेलं राजकारण म्हणजेच समाजकारण आणि स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी, स्वहितासाठी केलेलं राजकारण हे फक्त राजकारण असते. ते नकारात्मक राजकारण. त्याच्यातून समाजाचा काही उद्धार होत नाही, समाजाचा काही भलं होत नाही, ना उन्नती होते, ना राष्ट्राची उन्नती होते, ना समाजाची उन्नती होते. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला, जाणता राजा, ह्या जाणता राजाचा मी हा समाचार घेतलेला आहे. तर यापुढे त्या रोहित पवारांनी आपल्या काकांची गाथा गाऊ नये, उदो उदो करू नये. हे पब्लिक है, सब जानती है. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, शरदचंद्रजी पवार हे जाणता राजा आहेत का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, शरदचंद्रजी पवार हे चाणक्य आहेत का? की चाणक्य आहेत की शकुनी मामा आहेत? जाणता राजा म्हणायची आवश्यकताच नाही, कारण जाणता राजा एकच होऊन गेला ह्या भूतलावरती, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हिंदवी स्वराज्य व्हावं हे स्त्रीची इच्छा आणि हिंदवी स्वराज्याच्या विरोधात जाणारे हे शरदचंद्रजी पवार. जर हिंदू एकत्र आला तर आपलं राजकारण शिजणार नाही, आपलं राजकारण आपण करू शकणार नाही, आपलं राजकीय प्राबल्य आपण दाखवू शकणार नाही. म्हणून त्यांनी प्रत्येक वेळी हिंदूंमध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आजही ते तेच करत आहेत, शेवटच्या श्वासापर्यंत तेच करत राहणार. ना की फक्त शरदचंद्रजी पवार, उद्धव ठाकरेसुद्धा तेच करतायत. आपल्या वडिलांनी जी काय संस्कार आणि संस्कृती त्यांना दिली होती, विचारधारा दिली होती, त्या विचारधारेला लाथ मारून, त्याला तिलांजली देऊन त्यांनी काय केलं तर हेच षडयंत्र केलं, षडयंत्र रचलं आणि 2019मध्ये मुख्यमंत्री बनलेत. शेवटी त्यांचे गुरु शरदचंद्रजी पवार आहेत. मित्रांनो, विचार करा आणि निर्णय घ्या. का तर मतदार राजा हा राजा आहे. राजा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे. निर्णय तुमच्या हातात आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.